बाहेर जाणाऱ्या 500 नागरिकांना सायकल वाटप करण्यात आलेलं आहे. 2017मध्ये पंचायतीसाठी सामुदायिक भवन बांधण्यात आलेलं आहे. भटाळी खान जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना आर्थिक मदत दिली. रेल्वे स्टेशन चंद्रपूरला 100 मीटर डोळे तपासणी शिबिर भटाळी या गावाचा इथे सभागृहाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीनचं चित्र इथे दाखवण्यात आलेलं आहे. कालांतराने जंगलाचा पूर्ण विकास झाल्यावर हे आश्रयस्थान कीटक, पक्षी, लहान शाकाहारी प्राणी प्रजातीवर अवलंबून असलेल्या बहुमूल्य वेळ देऊन आम्हाला ऐकून घेतलं व अनुग्रहित केलं, त्याबद्दल मी वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड परिवारातर्फे आपला खूप खूप आभारी आहे. भटाळी विस्तार खुली खाण परियोजना विस्तारीकरणाचं उद्दिष्ट आपणा सर्वांचे आहे. धन्यवाद.
पर्यावरणविषयक सादरीकरण केलेलं आहे भटाळी विस्तारीकरण खाणीबद्दल, त्याबद्दल.
माझ्या शेताचं नुकसान होत असते. दरवर्षी 1.5 ते 2 लाखाचं नुकसान होत होते शेतीमध्ये.
वो पाइप पाइप आने होना है पानी मिलाने वाले।
हाँ, ये गुप्ता, ये वाला गुप्ता का नहीं है वो।
हाँ हाँ हाँ,
ये
ये क्या भट्टी
रखी हुई है
काय के लिए?
माल बनाने के लिए।
माल बनाने के लिए। कौन सा माल बनाते?
त्यांना माझी एकच WCLला विनंती आहे की त्यांनी ह्या छोट्या मोठ्या समस्येकडे लक्ष द्यावं आणि त्याच्यासाठी आम्ही गावकरी सहकार्य करील आणि गावातील जे कोणी तरुण मंडळी आहे यांनासुद्धा आम्ही सहकार्य करण्यास भाग पाडेल.
जो प्रोजेक्ट त्यांनी आज इथे जनसुनावणीसाठी बोलवलेला आहे त्याचा फायदा म्हटलं तर छानच आहे, पण त्याच्या अगोदर जे त्यांनी प्रोजेक्ट घेतला होता 1100 एकरचा, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गावांना नुकसान झालेलं आहे. कधीही याचा पाठपुरावा WCLने केलेले नाही आणि आजसुद्धा ते आश्वासनच देत आहे. तर आम्हाला विनंती आहे की याच्यावर WCLनी आम्हाला रायटिंगमध्ये द्यावं आणि याच्यावर अंमलबजावणी करावं.